तर तुम्हाला माझा चेहरा असा दिसत असेल कारण मला सर्दी आणि खोकला झाला आहे, कारण वातावरण खूप जास्त बदलतं आहे आणि बाहेर फिरायला गेलेले तेव्हा ना भिजल्यामुळं खूप जास्त आता असा इतका त्रास होतोय त्याला काय प्रमाण नाही. फ्रेंच फ्राईज बनवते आणि पिझ्झा आणि बर्गर ऑर्डर केला आहे. आणि इथं माझी बहीण काय करते मी दाखवते तुम्हाला. तर इथं आमची decoration ची तयारी चालली आहे. आता तुम्ही गेस करा की आपलं decoration काय असेल, हे तुम्ही नक्की गेस करा आणि मला सांगा. आता हे बघून मला असं वाटतं तुम्हाला लक्षात यायला पाहिजे, पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आपलं decoration काय असेल. नाही ना, ह्या झाडाला लावायला फांद्या बनवते. तर ही आपली बाइंडिंग तार आहे, तर त्या बाइंडिंग तारेला असं वरून तिने ग्लूच्या साह्याने पेपर गुंडळून घेतला आणि त्याच्यावर आता ती दोन कलर मिक्स करून ब्राऊन कलर करणार. मग त्याला नंतर इथं बघा, इथं ना पानं पण तिने तयार करून ठेवले आहेत रात्री, तर ती पानं लावायची आहेत. तर जशी जशी decoration मध्ये प्रोग्रेस होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईन की कुठेपर्यंत आलं. तर इथं ऑर्डर पण आली, आता आम्ही खातो आणि मग तुम्हाला भेटतो. ए य.
त्यानंतर इथं आहे ना आम्ही खाली गेलो, कारण थोडीशी आपल्याला shopping करायची होती आणि मला तुमच्यासोबत आहे ना गणपतीची मिरवणूक पण शेअर करायची होती. मग आम्ही असंच रोडने चालत होतो, तर भरपूर ganpati आले होते आणि इथं पण बघा पुढं ganpati आलेले आहेत. तर मी थोडीशी क्लिप चालू ठेवते की ज्यात तुम्हाला ढोल कसे वाजतात त्याचा आवाज येईल. तुम्ही मागं बघितलंच असेल. आणि मला आहे ना डॉल्बी आणि डीजेपेक्षा जास्त आहे ना हे जे ढोलांची प्रथा आहे ना हे मला खूप जास्त आवडतं. तर मला आहे ना असं पब्लिकमध्ये अजून व्हिडिओ घ्यायची सवय नाही आहे, तरीही मी ट्राय केलं व्हिडिओ घ्यायचे. आणि तुम्ही पुढं पण बघा आणि तुम्हाला ही मिरवणूक कशी वाटली हे मला नक्की सांगा. मी बराच वेळ थांबलं आणि मस्त एन्जॉय केला आणि सगळी मिरवणूक बघितली. आणि त्यानंतर आम्ही पुढं गेलो कारण आम्हाला पनीर घ्यायचं होतं म्हणून.
थकलेले दोन चेहरे, काय थकलेले दोन चेहरे.
तसंच गर्दीतून चालत चालत आणि हे ना हे नवीन आलं आहे बरं का, हे बबल्स वगैरे जे करतात ना ते, तर मला हे एवढं छान वाटलं ना, मला तर फार आवडलं.
केस बिस विस्कटले तर डॉल्बीच्या आवाजात आतमध्ये एवढी बेकार आपली वाताहत झाली. आम्ही चाललोय पनीर घ्यायला, पनीर घेतो आणि मग मी तुम्हाला भेटते. बघा फक्त तुम्ही केवढी आहे. आत्ताशी जरा त्या गर्दीतनं बाहेर आलोय आम्ही, वाट लागली पूर्ण. I hopes paneer भेटावं. आता जस्ट आलोय खालून आणि मी अजून फ्रेश पण झालं नाही, फक्त कपडे चेंज केले आणि पनीरची भाजी करायची चालले. हे पनीर आणलंय मी आणि मी काय पूर्ण मसाल्यावर भाजी नाही करत, हे एकच 25 वाला पॅकेट आणलंय मी. आणि ना आपली जी ग्रेव्ही असते की नाही आपण म्हणजे नॉनव्हेजला वगैरे, म्हणजे थोडक्यात टोमॅटो, कांदा, आलं लसूण वगैरे, तर ती तशी ग्रेव्ही बनवली आहे. तर मी आता तुम्हाला लास्टला भाजी झाल्यावर दाखवते. पटकन बाहेरून आलो आणि पहिल्यांदा इथं पनीरची भाजी केली, कारण खूप लेट झालं ना आमची जेवण लवकर. हे सणच असतात की जेव्हा ना आपण खूप जास्त एकमेकांशी कनेक्ट होतो किंवा इवन सोशलाइज होतो जास्त प्रमाणात, नाहीतर एवढं काय सोशलाइज होण्याचा प्रश्नच येत नाही. हे सण बनवलेत पण त्यासाठीच की आपण एकमेकांशी सगळ्यांनी कनेक्ट व्हावं म्हणून. तर माझा तर खूप जास्त फेवरेट सण आहे गौरी ganpati, म्हणजे मला लहानपणापासूनच आवडतो. तर हे एवढं सगळं सामान आहे ना आमचं, फक्त गणपतीचं सामान आहे, त्यात गौरीचं सामान तर अजून लॅपटॉपवरून आम्ही काढलेलं सुद्धा नाही आहे. तर बघू आपण आता. आम्ही खूप काही shopping नाही केली, कारण ऑलरेडी आपल्याकडे आहे ना भरपूर गौरीचं सामान आणि गणपतीचं सामान आहे. आणि आमच्या इथं काय केलं माहिती आहे का, गर्दी होते ना म्हणून अतिक्रमण केलंय. मग ते जे नाही का असं तुळशी बागेसारखे बघा साईडने स्टॉल लागतात, तशी साताऱ्यात आहे ना खणाळी आहे. तर ते काय ह्या वर्षी लागलंच नाही, तर ती shopping आम्ही मिस केली खूप. पण आता काय घ्यायचं नव्हतं जास्ती आणि एवढी काय व्हरायटी पण नाही वाटली मला, म्हणून आम्ही काय एवढं खूप घेतलं नाही. पण आता खरी एवढी गर्दी झाली आहे ना खालती, पण नाही थांबलो आम्ही, कारण पनीर घेऊन घरी यायचं होतं. तर मी तुम्हाला दाखवते आता खालून काय आणलं आम्ही. धूप आणलेत, 3 पॅकेट आणलेत, कारण असं काही नाही की गणपतीत आम्ही रेग्युलरच यूज करतो, त्यामुळे आम्हाला लागतात. आणि ही अगरबत्ती एक आणली, आता ही पहिल्यांदाच आणली मी, तर बघूया आता हे कसं आहे. 7 in 1 आहे, म्हणजे 7 फ्लेवर्स आहेत त्यात. एकच पॅकेट मला अशातलं भेटलं, म्हणजे मला आवडतो तसा फ्रेग्रन्स. टिश्यू पेपर आणलेत कारण decoration ला लागणार आहेत. तर आता गेस करा तुम्ही की decoration आपलं काय असेल. तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर गेस करा. आणि ना हे गळ्यातलं घेतलंय, इतकं सुंदर आहे ना हे गळ्यातलं. जर तुम्हाला हे गळ्यातलं हवं असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा, मला जर पॉसिबल झालं ना तर मी लिंक देईन, म्हणजे तुम्हाला असे सिमिलर, म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त सुंदर आहे गळ्यातलं. जवळून बघा व्यवस्थित, एकदम एलिगंट वाटतंय. आणि कापूर घेतला. आता तुम्ही म्हणाल की गौरीला एकच गळ्यातलं घेतलं.
Here and there होता vlog, पण मला फक्त दाखवायचं होतं की गणपतीचा जल्लोष किती असतो किंवा मला त्या मोमेंट्स तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या, म्हणून खरं तर हा आजचा vlog पूर्ण म्हणजे शूट केला. माझी तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा आम्ही खाली गेलो आणि आज देवाच्या कृपेने पाऊस नाही पडला, म्हणून vlog तरी छान घेता आला. तर मला vlog कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी एवढंच, बाय.